नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Bhokar येथे पाणी टंचाई आढावा बैठकीत खासदार अशोक चव्हाण यांनी केला पत्रकारांचा अपमान. खासदार अशोक चव्हाण हे भोकर येथे पाणी टंचाई आढावा बैठकीसाठी आले असताना अधिकाऱ्यांशी चर्चा करीत असताना काही पत्रकार उपस्थित होते. त्यावेळी खासदार अशोक चव्हाण यांनी पत्रकारांना बाहेर जाण्याचे फरमान सोडले. एक नाही, 2 ते 3 वेळा खासदार अशोक चव्हाण यांनी पत्रकारांना बाहेर पडण्यास सांगितले. त्यामुळे पत्रकार बाहेर गेले. खासदार अशोक चव्हाण यांच्या या कृत्याचा निषेध पत्रकारांनी केला. माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत शहरातील गणराज रिसॉर्ट येथील सभागृहात भोकर तालुका पाणी टंचाई आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीला आमदार श्रीजया चव्हाण ही उपस्थित होत्या. खासदार चव्हाण यांनी पत्रकारांचा अवमान केल्याने पत्रकारांनी आक्रमक भूमिका घेत खासदार अशोक चव्हाण यांचा निषेध केला. यावेळी पत्रकारांनी तहसीलदारांमार्फत राज्यपालांना निवेदन पाठवून दिले. यावेळी पत्रकार Rajesh Waghmare, BR Panchal, LA Hire, Jaibhim Patil, Baburao Patil, Anil Doiphode, BS Sarode, Siddharth Jadhav, Shaikh Latif, Arun Doiphode, Shivaji Gaikwad, Kamalakar Barkamkar, Balaji Narlewad, Shankar Kadam, Datta Boinwad, Shrikant Dev, Uttam Kasbe, Kailas Kaninde, Vijay More, Gangadhar Nakkalwad, Subhash Tele, Manoj Shinde, Shubham Nartawar आदी पत्रकार उपस्थित होते. रयत संवादसाठी हमीद खान पठाण, भोकर, नांदेड.
कार्याध्यक्ष देशोन्नतीचे पत्रकार BRG Panchal साहेब आहेत. पांचाळ साहेब, घटना काय झाली?
आज आपल्या तालुक्यातील पाणी टंचाईची आढावा बैठक गणराज रिसॉर्टमध्ये होत असल्याने आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. मी, राजेश वाघमारे, आदरणीय बाबूराव पाटील, शंकर कदम आम्ही तिथे जाऊन बसल्यानंतर बैठक सुरू झाली. बैठक सुरू झाल्यानंतर आपल्या मतदारसंघाचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी सांगितले की आजच्या बैठकीमध्ये आज इथे काही आमचे ज्येष्ठ पत्रकार मंडळी उपस्थित दिसत आहेत, त्यांनी बैठकीतून बाहेर जावं असं एकाच वेळा नाही तर 2 ते 3 वेळा त्यांनी म्हटल्यानंतर आम्हाला बाहेर यावं लागलं. आम्ही 4 जणच त्या मीटिंगमध्ये होतो, मात्र बाहेर ऐकायला 10 ते 20 लोक आमचे सगळे ज्येष्ठ मंडळी होती. ते म्हणाले आम्हाला की एवढा अपमान बैठकीमध्ये झाल्यानंतर तुम्ही सहन करता काय?
हे शब्द ऐकून सर्वजण एकत्र आले आणि आज आम्ही सर्वजण एकत्र येऊन या घटनेचा निषेध केला. आणि लोकशाहीमध्ये जेव्हा चांगल्या बातम्या देण्यासाठी आमची गरज पडते आणि एखाद्या मीटिंगमध्ये, ही काही गुप्त बैठक नव्हती, सर्वसामान्य माणसाची, प्रत्येक गावच्या सरपंचाची बैठक होती, तिथं आम्हाला नको का म्हटलं, या विषयावर सर्वांचं एकमत झालं आणि आम्ही राज्यपालाकडे आज निवेदन देऊन खासदार अशोकराव चव्हाण यांचा निषेध केला, जाहीर निषेध केला.
काय कारण असू शकते पाचकर साहेब?
निषेध असो.
बैठकीतून आपल्याला पत्रकाराला काढण्याचे काय कारण असू शकते?
कारण माहीत नाही, गुप्त काय आहे आम्हालाही कळालं नाही. जेव्हा आम्ही आजपर्यंत ज्या ज्या बैठकांना जात होतो तेव्हा अशोकराव अगोदर विचारत होते, आले काय पत्रकार मंडळी. आज आम्हाला आश्चर्यच वाटलं की निघून जा बाहेर का म्हणतात. काही गुप्त बैठक घ्यायची होती का, अधिकाऱ्यांना गुप्त सांगायचं होतं की काय करायचं होतं, हे काय आम्हाला समजलं नाही. मात्र आम्ही या घटनेचा निषेध करत आहोत.
पुढील आंदोलनाची काय दिशा वगैरे काय आहे का?
आंदोलनाची दिशा राहील. आज आम्ही राज्यपालांना निवेदन दिलेलं आहे, त्याच्यावर काय कार्यवाही होते आम्ही बघूया, नंतर दिशा ठरवू सर्वांच्या वतीनं. आम्ही
जिल्हा पत्रकार संघ आहे तर मराठवाडा पत्रकार संघ आहे, महाराष्ट्र पत्रकार संघ.
जिल्हा पत्रकार संघाला सुद्धा आम्ही माहिती दिलेली आहे, जिल्हा पत्रकार संघाला सुद्धा कळवलेलं आहे.
वाघमारे.
हिरे साहेब, आज जे पाणी पुरवठ्याची बैठक होती त्या बैठकीमध्ये काय घडलं?
आज 25 जानेवारी रोजी गणराज रिसॉर्टवर पाणी पुरवठ्याच्या संदर्भात, पाणी टंचाईच्या संदर्भात आमदार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होती. सर्व अधिकारी, सरपंच त्या ठिकाणी उपस्थित असताना आमचे काही पत्रकार बांधव तिथे गेले. आमच्या भोकर मतदारसंघाचे लोकप्रतिनिधित्व करणारे या राज्याचे माजी मुख्यमंत्री, काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेले खासदार अशोकराव चव्हाण यांनी आज आमच्या पत्रकाराचा अवमान केलेला आहे. त्यांनी जाहीररित्या लाऊडस्पीकरमधून पत्रकारांनी बाहेर जावे म्हणून आव्हान केले आहे. एकदा सोडून दोनदा आव्हान करून त्यांना बाहेर हाकलण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल लोकशाहीच्या चौथा आधारस्तंभाचा अवमान झालेला आहे. त्यामुळे आम्ही सर्व पत्रकार अशोकराव चव्हाण यांचा निषेध करण्यासाठी तहसीलदार मार्फत राज्यपालांना इथे निषेधाचं निवेदन सादर केलेलं आहे आणि पत्रकाराची एकजूट काय असते हे यामधून आम्ही दाखवलेलं आहे.